हे पहा, मस्त अशी आपली कोबीची भाजी तयार आहे चपातीसोबत भाकरीसोबत खाण्यासाठी. किती मस्त चविष्ट दिसते ना. तुम्ही नक्की करून पहा फ्रेंड्स, तुम्हाला नक्की आवडेल. ज्यांना ज्यांना कोबी नाही आवडत ना तेही खातील कोबी. वरून मी घालते यावर कोथिंबीर. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि छान छान कमेंट्स करा. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? माझ्या उर्वी शॉर्ट्स या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते कोबीची रेसिपी, एकदम साधी सोपी सिंपल रेसिपी. आणि अशा पद्धतीने तुम्ही कोबीची भाजी बनवाल ना तर खरंच दोन चपात्या नक्कीच जास्त खाल. तर मग आता जास्त काही न बोलता मी आता तुम्हाला झटपट कोबीची रेसिपी दाखवते. मी कशा पद्धतीने कोबीची भाजी बनवते ते मी तुमच्यासोबत आज शेअर करते. चला तर मग जास्त काही न बोलता रेसिपीला सुरुवात करूया. तर भाजीसाठी लागणारं साहित्य सर्वप्रथम मी तुम्हाला इथे दाखवते. इथे मी कोबी घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये मी घातलेले आहेत हिरवे मटार. तुम्ही हिरवे मटारऐवजी डाळसुद्धा घालू शकता. आणि फोडणीसाठी मी इथे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे आणि एक बटाटा पातळ चिरून घेतलेला आहे. आणि त्यासोबतच आता आपल्याला लागणार आहे राई, मोहरी लागणार आहे फोडणीसाठी आणि हळद लागणार आहे. इथे मी मसाला न वापरता हिरवी मिरची वापरते. तुम्हाला जर मसाल्याची भाजी बनवायची असेल तर तुम्ही मसाला वापरू शकता. आता इथे कढईमध्ये मी तेल ओतलेलं आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मी मोहरी घालणार आहे. तेल आपलं तापलेलं आहे, मी ऑलरेडी तापायला ठेवलं होतं. आता त्यामध्ये मी घालते मोहरी. तुम्ही जिरंही घालू शकता, मी इथे फक्त मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की मी त्यामध्ये घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. मोहरी आपली तडतडली आहे, त्यामध्ये मी आता घालते बारीक चिरलेला कांदा आणि हे सोबतच हिरवी मिरची सुद्धा.
यातच मी घालणार आहे सोबतच न चवीनुसार मीठ. कांद्यासोबतच मी नेहमी मीठ घालत असते, जेणेकरून कांदा आपला पटकन शिजतो, सॉफ्ट होतो लगेच. त्यामध्ये मी घातलं मीठ. एकदम सोप्या पद्धतीने ही भाजी बनवते मी, झटपट होते. त्यासोबतच मी इथे घालते हळद. हळ हळद घातलेली आहे. कांदा थोडा सॉफ्ट झाला आहे. आता त्यानंतर मी त्यामध्ये घालते आहे बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटोसोबतच मी इथे बटाटेसुद्धा घालणार आहे, त्या म्हणजे दोन्ही सोबत छान परतलं जाईल तेलामध्ये. आता मी यामध्ये घालते आहे बारीक चिरलेला कोबी. हे छान परतून घेऊया.
यामध्ये बिलकुल पण पाणी घालायचं नाही आहे, आपल्याला ही भाजी वाफेवर शिजवायची आहे तरच ती छान लागते. बिलकुल पाणी घालायचं नाही आहे कोबीमध्ये, छान वाफेवर शिजू द्यायची आहे मंद आचेवर. छान मिक्स केलं आहे. आता यावर मी ठेवते. हे बघा, छान परतून घेतले. आता यावर मी झाकण ठेवणार आहे. यावर मी ठेवते झाकण आणि मध्य आचेवर शिजू द्यायची आहे. दहा मिनिटांनी मी चेक करणार आणि पुन्हा एकदा चमच्याने परतून घेणार, पूर्ण मिक्स करून घेईन, कारण खाली भाजी लागू नये म्हणून आपल्याला अधेमध्ये बघावं लागेल. तर आता मी भाजी शिजू देते, नंतर थोड्या वेळाने चेक करते. तर आता मी बघते आपली भाजी शिजली असेल. जवळजवळ दहा मिनटं झालेली आहेत. एकदा मी मध्ये एकदा झाकण खोलून भाजी परतून घेतली होती. बटाटा बघूया आपला शिजला आहे का. बटाटा आपला छान शिजलेला आहे. कोबीसुद्धा शिजलेला आहे छान. हे पहा, बटाटा छान शिजला आहे आपला. हे बघा, छान शिजलं. भाजी पण मस्त शिजली आहे आपली. आता वरती मी यावर कोथिंबीर घालते. हे बघा, पाहू शकता मस्त शिजले भाजी. वरून मी घालते कोथिंबीर. हे बघा, पाहू शकता. आता मी ही भाजी प्लेटमध्ये सर्व करते. बिलकुल पाणी नाही घातले, मस्त अशी वाफेवर बनवली आहे भाजी. ठीक आहे, हे पहा, मस्त अशी आपली कोबीची भाजी तयार आहे, पाहू शकता. हे बघा फ्रेंड्स, तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही कोबीची भाजीची सिंपल साधी रेसिपी, पण चवीला अतिशय मस्त भन्नाट. तर मग नक्की सांगा मला कमेंटमध्ये तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त. आणि चला तर मग भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंतसाठी बाय बाय. काळजी घ्या सर्वांनी आपापली, मस्त खा मस्त राहा. बाय.